नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे jan abhiyaan news चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करते. आज आपल्यासोबत जुडलेले आहे अकोला महानगरपालिकेचे महापौर शारदाताई खेडकर आपल्यासोबत जुडलेले आहेत. तर शारदाताई, आपले jan abhiyaan news चॅनल मध्ये सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद ताई.
तर ताई, आताच नुकताच आपण हा पदभार स्वीकारला आहे. आपला पुढचा ताई, नुकताच आपण पदभार स्वीकारला आहे, तर आपलं पहिलं प्राधान्य काय असेल?
स्वच्छता, अतिक्रमण मुक्त अकोला, मूलभूत सुविधा.
किंवा म्हणजे तुम्हाला सर्वात मोठा अकोल्याचा काय असा मोठा प्रश्न वाटतोय?
अतिक्रमण मुक्त अकोला, वाहतूक कोंडी जी होत आहे त्याचं निवारण करू आणि पार्किंगची व्यवस्था करू.
अच्छा, आणि महिला म्हणून तुम्ही प्रशासनाकडे म्हणजे महिलांसाठी तुम्ही सुरक्षा कसे काढणार आहेत?
महिला सुरक्षा, लखपती दिदी, त्याच्या राज्य व केंद्र सरकारच्या ज्या योजना योग्यरित्या राबवल्या जाणार.
अच्छा, आणि रोजगारासाठी काय उपाययोजना काढणार आहेत पुढे आणि पुढचे तुमचं विजन काय असेल आता?
क्लीन सिटी, ग्रीन सिटी, प्रत्येक नागरिकांनी प्रशासनाला मदत करून आपले कर्तव्याचे पालन करावे, जेणेकरून अकोला स्वच्छ व सुंदर शहर बनेल.
आणि जनतेला आपण शेवटचा संदेश काय द्याल?
क्लीन व ग्रीन सिटी बनवण्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करावं, एवढंच सांगू इच्छिते.
खूप खूप धन्यवाद ताई. आपण आताच पदभार स्वीकारला आहे आणि आता आपली जबाबदारी आहे की ताईसोबत आपण सुद्धा जुडून राहायचं आहे आणि या अकोल्याला क्लीन सिटी आणि ग्रीन सिटी करायचं आहे.